यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आजच जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
Hyundai.
शपथ घेऊन सांगतो, मी निवडून आल्यानंतर देवगड विधानसभा मतदारसंघातून शिवसेना भाजपचाच उमेदवार आमदार म्हणून निवडून येईल, असा विश्वास खासदार विनायक राऊत यांनी देवगड तालुक्यात मिठबाव येथे झालेल्या प्रचार सभेत व्यक्त केला. शिवसेना भाजप सरकारच्या काळात एक रुपयाचा देखील भ्रष्टाचार न होता आंबा बागायतदारांना सत्तावन्न कोटी रुपयांची नुकसान भरपाई मिळवून दिली, असंही विनायक राऊत यांनी सांगितलं. महायुतीची जाहीर सभा मिठबाव येथे नुकतीच संपन्न झाली.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu card dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ.
किनारपट्टीतला सर्वात सर्वोत्तम असलेला फिशिंग हार्बर हा आपल्या देवगड आनंदवाडी इथे होतोय. भूमिपूजन झालेलं आहे, कामाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. पण अत्यंत दुःखी अंतःकरणाने सांगू इच्छितो प्रमोदजी, आम्ही ज्यावेळेला नवीन खासदार म्हणून निवडून आलो त्यावेळेला ह्या जिल्ह्यातले अनेक प्रश्न होते, अनेक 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 प्रश्न होते आणि बऱ्याच वर्षानुवर्ष ते प्रलंबित होते. आणि म्हणून ठरवलं, एकदा आमच्या सचिवालयातल्या काही महिला अधिकारी मला भेटायला आल्या, ते या मिठबावच्या आहेत, आणि ते म्हणाले, साहेब आम्हाला काही नको, आम्ही मंत्रालयात काम करतो, गावी गेल्यानंतर प्यायला पाणी मिळत नाही, असलं तर ते खारट, आम्ही सर्वांनी मेहनत केलेली आहे पण मूर्त स्वरूप काही येत नाही त्याला. आणि म्हणून मी अरुबाई दुधवडकर, आमचे विलास साळसकर, अशा आम्ही सर्वजण ग्रामपंचायतीला कळवलं, सर्व अधिकाऱ्यांना कळवलं आणि म्हटलं ग्रामपंचायतीमध्ये बसून ग्रामपंचायतीचे सदस्य, सरपंच, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी यांना घेऊन तिथे चर्चा करू आणि गावातल्या लोकांना पाणी पुरवठा जो दहिगाववरून होणार होता त्याबाबतच चर्चा करून कामाला गती देऊ. आम्ही सगळे अधिकारी आले, मी आलो आणि त्यावेळेला त्यावेळचं सरपंचाची जबाबदारी ज्यांच्याकडे होती त्यांनी काय करावं, ग्रामपंचायतीला कुलूप लावलं आणि पळूनच गेले. मी असेल, प्रमोदजी असेल, अतुलजी असेल, अरुबाई असेल, आम्ही पुन्हा एकदा त्या योजनेला चालना देऊ आणि लोकांना चांगल्या पद्धतीचा पाणी पुरवठा या मिठबावमध्ये होण्याची आवश्यकता आहे, त्याची पूर्तता करू. जेवढा निधी दिलेला आहे त्याच्यामध्ये अधिक निधीची गरज भासली तर सुद्धा देण्यासाठी आम्ही तयार आहोत. आज आम्हाला आनंद होतोय सांगायला, मी मगाशी रामेश्वराचं दर्शन घेतलं आणि माझे जेठे म्हणाले आणि बाबू म्हणाले की आता गिजबा मातेचं पण दर्शन तिथूनच घ्या. या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशामधला एक एक जिल्हा दत्तक घेतला. एक एक जिल्हा, प्रत्येक राज्यातला एक जिल्हा पर्यटनाच्या माध्यमातून विकसित करायचा. जवळजवळ शंभर कोटी रुपये, नव्याण्णव पूर्णांक नव्याण्णव शतांश एवढे कोटी रुपये प्रत्येक जिल्ह्याला देऊ केले. मी माननीय दीपकभाई केसरकरांना विनंती केली, माननीय पंतप्रधान मुख्यमंत्र्यांना विनंती केली की सिंधुदुर्ग जिल्ह्याची त्याच्यासाठी शिफारस करा. आणि माननीय मुख्यमंत्र्यांनी शिफारस केल्यानंतर या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कोस्टल सर्किटचं जे पर्यटनाच्या दृष्टीने जे प्रस्ताव बनवले, माझ्या मते जवळजवळ सव्वा सहा कोटी रुपये आपण त्या मातेच्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्याच्या विकासासाठी केंद्र सरकारच्या माध्यमातून दिलेले आहेत, प्रस्ताव तयार झालेले आहेत आणि भविष्यामध्ये आम्ही त्या कामाला सुरुवातही करणार आहोत. या देवगडमध्ये पन्नास खाटांचं रुग्णालय बनलं पाहिजे ही मागणी या संपूर्ण परिसरातल्या लोकांची. सुदैवाने आपले आरोग्यमंत्री मिळाले डॉक्टर दीपक सावंत, आपल्या वळिवंड्याचे ते, त्यांनी मनावर घेतलं आणि त्या पन्नास खाटांचं असलेलं ते रुग्णालय ला निधी मंजूर केला आणि त्याचं टेंडरही झालं. भविष्यामध्ये प्रमोदजींचं आणि सगळ्यांनी विचार करून एक लवकरात लवकर त्या रुग्णालयाचं बांधकाम आचारसंहितेच्या नंतर सुरू करू. पण या सगळ्या खडकाळ भागामध्ये आरोग्याच्या सुविधा चांगल्या असल्या पाहिजेत म्हणून ते रुग्णालय अत्याधुनिक असं रुग्णालय सुरू करायचं ठरवलेलं आहे. केवळ घमेंड म्हणजे गमजा मारायचे नाही, थापा मारायचे तर नाही, थापा मारायचे धंदे कोणी केले, दुर्दैवाने त्यावेळेला थोडीशी अडचण झाली, नाहीतर प्रमोद जठारांसारखा एक गावाचा मित्र, लोकांचा मित्र, आमदार म्हणून मागच्या निवडणुकीमध्ये ते आणि मी एकत्रित काम केलंय. दुर्दैवाने पाच वर्ष अशी गेली की आता जे तुमच्याकडे येत आहेत, विनायक राऊतने देवगडचा प्रश्न लोकसभेमध्ये मांडला का? अरे वाचायला तर आलं पाहिजे तुम्हाला, ते वाचा. लोकसभेमध्ये असताना या संपूर्ण किनारपट्टीच्या अनुषंगाने सी आर झेडचे प्रश्न असोत, मच्छीमारांचे प्रश्न असोत, पारंपरिक मच्छीमार असोत अथवा इतर इतर वर्गातले मच्छीमार असोत, पर्सनेटवाले असोत किंवा त्यांचा फिशिंग कालावधी वाढवण्याचे प्रश्न असोत, ह्या सर्व प्रश्नावर आंबा बागायतदारांचे प्रश्न असोत, या कोकणच्या माझ्या मतदारसंघातल्या प्रत्येक गोष्टीच्या अनुषंगाने, प्रत्येक समस्येच्या अनुषंगाने लोकसभेमध्ये जवळजवळ एक हजार एकवीस जे प्रश्न मांडले त्याच्यापैकी किमान सत्तर टक्के प्रश्न माझ्या मतदारसंघाशी निगडित आहेत. पण वाचता आलं पाहिजे, वाचायला येत नाही, वाचलं तरी सुद्धा दगड फोडायचं काय फोडायचं तेवढं फोडा. आता सध्या असं झालेलं आहे की या नारायण राणे कुटुंबियांना शिव्या घालायच्या असतील तर नंबर एक शिवसेना, नंबर दोन उद्धवजी ठाकरे, नंबर तीन विनायक राऊत आणि नंबर चार प्रमोद जयकार. सकाळी उठल्यानंतर शिव्या घालायला सुरुवात करतात ते रात्री झोपेपर्यंत. आम्ही भगवंताला म्हणतो की बाबा भगवंता, आमच्या शिवसेना नामाचा जप करून यांचा राजकीय अस्त होत असेल तर जरूर तो अस्त होऊ दे आणि उर्वरित आयुष्य त्यांच्या त्या पाच मजली इमारतीमध्ये आणि ह्या जिल्ह्यामध्ये असलेल्या सात आठ बंगल्यामध्ये सुखाने समृद्धीने जावो, काही असलेला पैसा त्याच्यामध्ये शेवटचा त्यांना सुख मिळो. खासदार म्हणून ज्या वेळेला मी निवडून येईन त्याच वेळेला आपल्या सर्वांची शपथ घेऊन सांगतो, येत्या विधानसभेमध्ये सुद्धा या मतदारसंघातून शिवसेना भाजपचाच आमदार निवडून येईल. माझे मित्र सदा उगले पुढच्या मीटिंगला गेले, त्यांचे वडील हे माझे आदर्श. आज दुर्दैवाने माझे आई वडील नाही, गरिबी होती, गरिबीच्या खस्ता खाऊन खाऊन आम्हाला वाढवलं आणि बिचारे त्या उकाळी गेले. पण आधार असलेल्या या विनायक राऊतला आधार देण्याचं काम हे या दैवी पुरुषाने केलं. ते दैवी पुरुष म्हणजे बाळासाहेब ठाकरे. आणि त्यानंतर जर आपल्या पदरात घेऊन आशीर्वाद देऊन देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये बसवण्याचं जर काम कोणी केलं असेल तर या माझ्या कोकणच्या भूमीतील आपल्या सारख्या मतदारांनी केलेलं आहे. त्यामुळे बेईमानी नाही, बेईमानी अजिबात नाही, घमेंड अजिबात नाही. मिळालेलं पद हे ज्यांच्या माध्यमातून मिळालेलं आहे त्या दै-, मतदार रूपी दैवताची सेवा चाकरी करणं, त्या मतदारसंघाचा सर्वांगीण विकास करणं, यासाठी या तीनशे पासष्ट दिवसापैकी किमान दोनशे दहा दिवस मी माझ्या मतदारसंघामध्ये काढलेले आहेत. दोनशे दहा दिवस. केवढा मोठा डोंगरी भाग, हा समुद्र असला तरी सुद्धा अनेक चढ उतार, रात्री जातो, अपरात्री जातो. अमावास्या असले की काही माझे हितचिंतक असतात, ते म्हणतात त्या झाडाच्या खालून जरा जाऊ नको, जरा थोडं वेळ थांबा आणि मग जा. मी म्हणतो काय आहे, नाही चाळेगत आहे तिथे, ही चाळेगत असते त्यांची. आम्हाला जिथे जाऊ तिथे दैवताचं दर्शन घडतं, पण दुर्दैवाने मागच्या काही वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासाच्या आड येणारी ही जी मंडळी आहे त्यांनी विकासाचा गमजा मारू नये. मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे सदस्य होता त्या समितीचे माननीय पालकमंत्री दीपकभाई केसरकर ज्या वेळेला ही बैठक घेतात आणि गावागावातले रस्ते नक्की करतात, त्या बैठकीला माननीय अजित गोगटे साहेब जातात, माननीय प्रमोद जठार साहेब जातात, आमचे अरुबाई दुधवडकर जातात, आमचे सदा ओगले जातात, नव्हे आडिवकर आडिवरेकर ताई पण जातात. पण नितेश राणे साहेब, तुम्हाला एका एकदाही वाटलं नाही की पाच वर्षामध्ये एकदा तरी त्या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या बैठकीला जावं, माझ्या गावातल्या रस्त्यांची मागणी करावी, नाही वाटलं. पण तरी सुद्धा ह्या सगळ्या लोकांच्या प्रयत्नातून, दीपकभाईंच्या प्रयत्नातून येणाऱ्या रस्त्यांचा नारळ फोडण्यासाठी मात्र तुडतुड्यासारखे पुढे धावतात. आईजीच्या जीवावर बायजी उदार आणि सासरेच्या जीवावर जाऊ सुभेदार, तसं त्यांचं चालतं. सत्य आहे, घंटा वाजले का आम्ही जे बोलतो ते सत्य बोलतो. अनेक अनेक कामं सांगू, पण त्यांच्यावर टीका करून मला मतं नको आहेत. त्यांच्या त्यांनी न केलेल्या कामाचा पुन्हा एकदा पाडा वाचून मला मतं नको आहेत बाबांनो. मी ज्या वेळेला मतदानाचं मतदानाकरता तुमच्याकडे प्रार्थना करेन त्यावेळेला ह्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भारत मातेच्या सुपुत्राच्या सुपुत्रांच्या विकासासाठी ज्या ज्या योजना राबवल्या, मग ते उज्ज्वला गॅस योजना असो, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असो, राष्ट्रीय पेयजल योजना असो, आयुष्यमान योजना असो, विम्याचं संरक्षण असो, स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे त्यांच्या नावाने सुरू केलेली अपघात विमा योजना असो, किंबहुना या संपूर्ण आंबा बागायतदारांना महाराष्ट्र स्वतंत्र झाल्यानंतर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्यांसाठी नारायण राणे साहेब मुख्यमंत्री असताना कधी कायदे झाले नाही. पण आज माननीय शिवसेना भाजपच्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती करून या रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आंबा बागायतदारांना नुकसान भरपाई पंचवीस हजाराप्रमाणे देण्याचा निर्णय प्रथमच घेतला. सत्तावन्न कोटी रुपये मंजूर करून दिले. किसान सन्मान योजना सहा सहा हजार रुपये, फुल ना फुलाची पाकळी, कोणतं कमिशन नाही, कोणती एजंट नाही, एक नवीन पैशाचा दलाली नाही, तरी सुद्धा अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. ह्या माझ्या मतदारसंघातल्या अनेक विविध गावामध्ये जाण्याचा प्रयत्न केलेला आहे. जिथे नाही गेलो तिथे सुद्धा पोहोचणारच आहे, पण ज्या ज्या ठिकाणी आम्ही गेलो त्या त्या ठिकाणी कोणतं ना कोणतं सामाजिक कार्य करण्यासाठी प्रयत्न केला. भविष्यामध्ये अशीच ही सेवा या कोकण भूमीची करावी असे आदेश मिळाले माननीय नरेंद्र मोदी साहेबांचे, माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांचे, आणि त्या अनुषंगाने निवडणुकीमध्ये जो उतरलेलो आहे ते मत केलेल्या कामाच्या माध्यमातून आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा एकदा पंतप्रधान बनवायचं आहे या ईर्षेने कामाला उतरलेलो आहोत. तुमचे आशीर्वाद असो द्यावेत. तेवीस एप्रिलला धनुष्यबाण रूपी आशीर्वाद त्या मतदान मतपेटीमध्ये त्या यंत्राच्या समोरचं बटन दाबा धनुष्यबाणाचं आणि आपल्या विनायक राऊतला भरभरून आशीर्वाद द्या.
यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार यांनी देखील उपस्थितांना संबोधित केलं.
गडकरी साहेबांनी दहा हजार कोटी रुपये रस्त्यासाठी दिले, रस्त्याचं काम सुरू झालं. राऊत साहेब असतील, आम्ही सगळी मंडळी देवगडचा आनंदवाडीचा प्रकल्प उभा करतोय. शंभर कोटी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी ब्याऐंशी कोटी शंभर कोटीच्या वरती जाईल प्रकल्प. हळूहळू मच्छीमारांसाठी प्रकल्प सुरू होतोय. मगाशी रावराणेंनी सांगितलं की तीन साडेतीन चार हजार कोटीची रेल्वे वैभववाडीतनं आता हळूहळू कोल्हापुरातनं वैभववाडी येईल, वैभववाडीकडनं आणखीन कोले साहेब ती पोर्टनं सगळ्यांना जोडेल. म्हणजे तुम्ही बघितलं तर हळूहळू शीतावरनं ज्याला म्हणतात भाताची परीक्षा करावी, महिला मंडळी चांगली भाताची परीक्षा करतात, काय शीताच्या टोपात हात घालीत नाही सगळं. पुरुष मंडळींना सांगितलं तर अख्खं टोप उलटो करते आणि बघती प्रत्येक शिज शिजला की नाही. पण महिला मंडळींना कळतं की शीतावरना भाताची परीक्षा करावी. हळूहळू एक एक प्रकल्प गेल्या पाच वर्षामध्ये राऊत साहेबांच्या नेतृत्वाखाली, शिवसेना भाजपच्या सरकारच्या नेतृत्वाखाली, पंतप्रधानांच्या हळूहळू व्हायला लागले. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे की हळूहळू हळूहळू या कोकणामध्ये, या सिंधुदुर्गामध्ये, या महाराष्ट्रामध्ये खूप ताकदीने काम सुरू झालेलं आहे. आणि आताची जी निवडणूक आलेली आहे ती काय ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, ती जिल्हा परिषदेची नाही, पंचायत समितीची नाही, देशाचा पंतप्रधान ठरवणारी निवडणूक आहे.
त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की देशाचा पंतप्रधान कोण होणार आहे आणि तुम्ही कोणाला मत घातलं तर देशाच्या पंतप्रधानाला मिळणार आहे याचा विचार करणारी निवडणूक आहे. त्यामुळे कुठेही फसगत देऊ नका, हो व्हायला देऊ नका. कोणीतरी खोटे फोटो छापेल, कोणीतरी सांगेल मी युतीचा एनडीएचा घटक आहे, मोदींनाच द्या. मी भारतीय जनता पक्षाचा जिल्हा अध्यक्ष म्हणून सांगतो, युतीचे खरे उमेदवार नरेंद्र मोदी साहेबांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी तुम्हाला जर मत द्यायचं असेल तर विनायक राऊतांना आणि धनुष्य बाणालाच मत द्या, हे त्या ठिकाणी मी स्पष्टपणे सांगतो. त्याने म्हटलं बसा इथे. गेल्या वेळेला नऊ साडेनऊ लाख मतं, राऊत साहेब किती टोटल गाव राऊत साहेब? सोळा पंधरा सोळा लाख मतदार आहेत, साधारणतः नऊ साडेनऊ लाख मतं गेल्या वेळेला मतदान झालेलं होतं आणि त्यामध्ये पाच लाख मतं राऊत साहेब आपल्याला पडली होती युतीच्या माध्यमातून. आणि तो साधा सामान्य त्या दुकानातला एक त्याचा छोटंसं दुकान जो व्यापारी त्याच्या पायरीवर बसून सांगतो की गेल्या वेळेला पाच लाख मतं, चार लाख त्र्याण्णव पंच्याण्णव हजार काहीतरी, म्हणजे पाच लाख मतं राऊत साहेबांना पडली आणि साडेतीन लाख मतं त्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार होते निलेश राणे त्यांना पडले. तो म्हटला मग पुढे काय? तो म्हटलं पुढे आता असं आहे की त्यांची साडेतीन लाख मतं होती, त्याची पुन्हा विभागणी झाली, ते राष्ट्रवादी काँग्रेस होते ते बाहेर पडले, हे एकटेच राहिले. आता त्यांच्या साडेतीन लाखाचे दोन भाग झाले होतले. आता त्या साडेतीन लाखामध्ये समजा त्यांका एक लाख मतं मिळाली तर ह्यांका दोन अडीच लाख मतं मिळतील. मग म्हणले पुढे काय? राऊतांची मता म्हणले शिवसेना बीजेपीची आता युती आणखीन स्ट्रॉंग झाली, ती रासप येली, आणखीन काहीतरी खैली इली, आरपीआय इली, हे सगळे येऊन त्यांची आता पाचाची साडेपाच लाख झाली, यांची दोन अडीच लाखावर येली, त्यांची एक लाख झाली, यांची साडेपाच लाख येली. कोकणातलो माणूस म्हणता जिंकणाऱ्या उमेदवाराच्या सोबतच राहतो, हारणाऱ्याबरोबर कोणी जात नाही. मग त्याचा एक छोट्याशा त्या फळकुटावर बसलेल्या सामान्य दुकानदाराचा हिशोब कसा होता बघा की राऊतसाहेब अडीच तीन लाख मतांनी निवडून येणार आहे. एक दुसऱ्याची सॅटेलाइट पाडण्याचा त्या ठिकाणचा पुढचा कट रचला जाईल. तुमच्या पंतप्रधानांनी असं केलंय, रशिया असेल, चीन असेल, अमेरिका असेल, या तीन देशांकडे जी यंत्रणा होती तीन मिनिटांमध्ये जर अशा प्रकारचं सॅटेलाइट तोडण्यासाठी, हिंदुस्थानचं सॅटेलाइट पाडण्यासाठी, तुमचा अख्खा देश त्या ठिकाणी ठप्प करण्यासाठी असा कोणीतरी शत्रू राष्ट्राचं सॅटेलाइट त्या ठिकाणी आलं, अस्त्र आलं, अण्वस्त्र आलं, तर त्याला तीन मिनिटांमध्ये पृथ्वीवर त्या ठिकाणी जाऊन तीन मिनिटांमध्ये पाडण्याचं यश शास्त्रज्ञांना त्या ठिकाणी आलं, फक्त आणि फक्त नरेंद्र मोदींमुळे. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा, छोट्या छोट्या गोष्टीचा, मोठ्या मोठ्या गोष्टीचा, आपल्या सगळ्या योजनांचा हा विचार करून, देशाचा विचार करून, जवानांचा विचार करून, त्या त्याबरोबर घरातल्या सामान्य गरीब माणसाचा विचार करून आपल्याला त्या ठिकाणी मत द्यायचं आहे. अनेक भूलथापा लोक सांगतील, अनेक राजकीय पक्ष येतील आणि सगळे हरणार आहेत, मी जाहीरपणे सांगतो. त्यामुळे हरणाऱ्यांच्या कोणाच्या नादाला लागू नका. आपण आपल्या गावामध्ये जाऊन या सगळ्या गोष्टी आपल्या मतदारांपर्यंत पोहोचवा.
या जाहीर सभेला अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते आणि बहुसंख्य नागरिक उपस्थित होते. साईनाथ गावकर, Kokan Now, Devgad.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण now डॉट कॉमवर.